500 वर्षाच्या संघर्षानंतर 22 जानेवारी 2024 रोजी श्री क्षेत्र अयोध्याधाम प्रभू राम मंदिर येथे प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण सोहळा होत आहे. हा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यातील परमभाग्याचा दिवस आहे. या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून माजी नगरसेवक श्री शंकरराव बेलदरे पाटील व संदीप बेलदरे पाटील आयोजित श्री रामायण एक चिंतन या रामकथेचा काल म्हणजेच 17 जानेवारी सायंकाळी शुभारंभ झाला असून रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 पर्यंत सायंकाळी 7 ते 9 पर्यंत ही प्रवचनमाला सुरू राहणार आहे. संत सेवा संघाच्या सौ ज्ञानेश्वरीताई यांचे प्रवचन तसेच रामचरित्र विषयी अनेक विषयावर मार्गदर्शन लाभणार आहे. त्याचबरोबर आपण सर्वांनी मिळून 22 जानेवारी रोजी दिवाळी साजरी करूयात. या पवित्र दिवशी सकाळी अयोध्या धाम येथील सोहळ्याचे थेट प्रक्षेपणाची व्यवस्था आपल्या सर्वांच्या श्रद्धास्थान असलेले श्री सिद्धिविनायक मंदिर समोर केलेली आहे. सायंकाळी 6 वाजता आदिश्री नृत्य संस्था सौ श्रुती जयंत पंडित व त्यांच्या शिष्यासहित भरतनाट्यम नृत्यातून रामकथा व 7 वाजता दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. तर या सर्व कार्यक्रमात सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक संदीप बेलदरे पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. आपल्या देशामध्ये अयोध्येमध्ये गेले कित्येक वर्षापासून आपण वाट पाहत होतो, असं भव्य असं राम मंदिर हे मोदींच्या अथक प्रयत्नाने आज आपल्या अयोध्येमध्ये होत आहे आणि याचा उत्साह हा आपल्या पूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आहे. तसेच आपल्या राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा केला जात आहे. तसेच पुण्यामध्ये देखील गावोपाडी सगळ्याच ठिकाणी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच आपण आपल्या दत्तनगर परिसरामध्ये आज या ठिकाणी श्री रामायण एक चिंतन हा कार्यक्रम या ठिकाणी परमपूज्य ज्ञानेश्वरीताई यांच्या वाणीतून या ठिकाणी आपल्या सर्वांना नागरिकांना ऐकायला मिळणार आहे. तर माझी सर्वांना एक नम्र विनंती राहील की आपण मोठ्या संख्येने आपल्या सहकुटुंब हा कार्यक्रम ऐकण्यासाठी उपस्थित राहावे. स्थळ दत्तनगर आंबेगाव रोड, जनता सहकारी बँक तसेच संदीप बेलदरे संपर्क कार्यालयाच्या समोर हा कार्यक्रम या मैदानावरती होत आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे.
आक्षेप असेल अनेकांचा, काही कोर्टात केसेस दाखल केले असतील, तर काय घडेल हो? त्या व्यक्तीला जोपर्यंत ते आरोप खोटे आहेत हे सिद्ध होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला राष्ट्रपती भवनात आजही राहता येणार नाही ना. तेच घडले रामायण काळात. प्रभू रामचंद्रांच्या पुढे जेव्हा वसिष्ठ ऋषी सीतादेवींच्या त्यागानंतर जेव्हा येतात आणि म्हणतात आपल्याला राजसूय यज्ञ करायला हवाय, हे दान करायला हवी संपत्ती समाजासाठी, तेव्हा रामचंद्र तात्काळ होकार देतात, पण अट घालतात वसिष्ठ की तुम्हाला परत लग्न करावं लागेल. रामचंद्र म्हणतात नाही, परत लग्न नाही, मी एक पत्नी व्रत घेतलेला आहे आणि मी पत्नीचा त्याग केला नाही, साम्राज्ञीचा त्याग केलाय.
माझ्या पत्नीशिवाय तुमचा यज्ञ होणार नसेल तर मला यज्ञ करायचा नाही, मी यज्ञ करणार नाही, ही संपत्ती मी अशीच दान करून टाकेन, यज्ञाची मला गरज नाही. मग त्याच्यातून वसिष्ठ ऋषी मार्ग काढतायत. सीतादेवींची सुवर्णाची मूर्ती तयार केली जाते आणि ती त्या राजसूय यज्ञामध्ये, अश्वमेध यज्ञामध्ये रामचंद्रांच्या बरोबर बसवली जाते. अहो काय उंचीवरचं नातं आहे प्रभू रामचंद्रांचं आणि सीतादेवींचं, ते तर समजून घेऊ आपण. आज मला वेळ नाहीये हे वाचून दाखवायला, पण उद्या मात्र हे मी वाचून.